लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण तळेगाव श्यामजी पंत येथील रहिवासी घनश्यामदादा मुंधडा आपल्यासोबत आहे आणि आपल्या लहानुजी स्वानुभववरती त्यांना जे समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आलेले आहेत, सद्गुरू आडकोजी बाबांचे अनुभव आलेले आहेत, ते आपल्याला लहानुजी स्वानुभवला ते सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
घनश्याम मोहनलाल मुंधडा, तळेगाव श्यामजी पंत, तळेगावचं आहे.
मूळ गाव तुमचं तळेगाव. अच्छा, तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासामध्ये श्री समर्थ लहानुजी महाराज यांचे आलेले अनुभव, सद्गुरू आडकोजी बाबांचे आलेले अनुभव, तुमच्या वडिलांनी जे काही तुम्हाला सुपूर्त केलं आणि तुम्हाला हा संत महिमेचा ध्यास लागला, या बाबतीत सांगा मला.
हे टाकरखेडचं वडिलाच्या काळापासूनच चालू आहे आणि त्यांच्या माध्यमातून मग आपण जुळलो, घराची संस्कृती त्याच्याप्रमाणे.
हो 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 हो.
तर त्यानिमित्तानं परिस्थिती पहिले खूप हे होती, खराब होती.
खराब होती, बरं.
तर ते सव्वा महिना वडिलांना बिना चपलीनं जाणं येणं केलं भर उन्हाळ्यात टाकरखेडला, बरेच वर्ष झाले या गोष्टीले.
टाकरखेडला असं का? हो हो.
आणि तिथून मग बा हे गाव सोडून आता आपण सर्व्हिसवर MP मध्ये चाललं जायचं.
बरं.
तर ते बसस्टँडवर आले, तिथं त्यांच्या परिचयाचे कॅन्टीनमध्ये दौलतरावजी खेरडे म्हणून आहे, त्यांची कॅन्टीन होती.
हो हो. बरं.
त्यांनी आवाज दिला त्यांना, कुठं चालले म्हणे मोहन सेठ. तिथून अखेरचा दिवस सव्वा महिन्याचा, दुसऱ्या दिवशी त्यांना आपलं तिकडे जायचा विचार केला.
हो, तयारी. हो
मग काही नाही, कामाच्या निमित्त चाललो म्हणे मी, आता इकडे काही थोडंसं जुगाड जमून नाही राहिलं कामाधंद्याचं, येतो म्हणे, अकाउंटिंगचं काम जमीत येईल.
हो. बरं.
तसं काय करता आपल्या कॅन्टीनमध्येच तुम्ही राहून जाणार म्हणे, मी तंग आलो म्हणे, जमून राहिलं म्हणे हे, तर तुम्ही पाहून घ्या म्हणे, हे काम कुठेही करणार म्हणे, आपल्याला काय हरकत आहे.
हो हो
मग तेव्हापासून सुरू झालं. मग त्यांनी ते पार्टनरशिपमध्ये कामं केले, बगीचे वगैरे बी घेतल्यानंतर मग करता करता एका बगीच्यामध्ये दोन बगीचे घेतलेले होते, त्यांना बिना विचारपूस केल्या बिना, खेडे काकाजीले बिना विचारले बिना बगीचे घेऊन घेतले.
हो. बरं.
आणि मग त्यांना सांगितलं येऊन का असं असं केलं म्हणे, तर तुम्ही काय उपट काम करता, पैसे तुमच्याजवळ आहे नाही, असं नाही तसं नाही, आम्ही पाहू म्हणे पहिले, मग आम्ही पावत्या बनवू म्हणे, आम्हाला नाही पटलं आम्ही नाही बनवू म्हणे, बरं नका बनवू म्हणे, 100-100 रुपये त्याला देऊन आलो म्हणे.
हो.
मग त्यांनी पावत्या वगैरे केल्या, पसंत पडले. आता ज्याच्यात थोडंसं बऱ्यापैकी वाटलं तर ते त्यांना ह्या आम्ही ठेवतो बा, आणि थोडंसं कम जास्त असं वाटलं त्यात त्यांना पार्टनर ठेवलं, म्हणजे एक आम्ही ठेवतो आणि एक तुम्ही ठेवा.
हो. बरं.
पाणी आहे, पाऊस आहे, हवामान आहे, नुकसान झालं तुम्ही कुठून भरान.
हो.
ठीक आहे, काय हरकत नाही ना म्हणे दौलत भाऊ. मग विकायची वेळ आली. आमचे वडील म्हणे मी माया बगीचाने विकू देत पार्टनरशिपमधला, तुमच्या मालकीत जो आहे तो तुम्ही विका.
हं. बरं.
टसल झाली, टसल झाली, संबंध घरच्यासारखेच होते.
हो.
टसलवर काम आलं तर म्हणे आता आपण असं करू दौलत भाऊ, आपली पायटांगी दूध रेंगी आपण चाललं म्हणे टाकर खेळले.
हां.
जर बाबाजीनं म्हटलं म्हणे विकून टाकायचा तर मी नाही बोलणार म्हणे, काही विकून टाकायचा बगीचा, जर नाही म्हणलं तर मग मी तो निर्णय तुम्हाला घ्यायला समोरचा.
बरं.
एवढा विश्वास म्हणे तुमच्या आला लहानुजी महाराजवर.
हां. बाबाजीवर. हां, हां.
चालतं घरी म्हणतो.
हो.
ते तुकडोजी महाराजचे आहे, भक्तांच्या घरी तुकडोजी महाराज येऊन गेले, त्यांच्या घराचं भूमिपूजन तुकडोजी महाराजच्या हातचं आहे, ते ह्याच मालिकेतले लोक आहे, असं नाही आहे.
असं. हो, हो, हो.
गेले दोघंही जण. खोपडीच होती पहिले, जिथं बसायचं स्थान आहे, बाबाजी बसले होते तिकडे तोंड करून बसले होते, पाठीकडे होती पायटांगी वगैरे खोलली, जोडी बांधली, गेले थोडं जवळ.
हं.
आता भाऊ दौलत भाऊ शब्द लक्षात होतो म्हणून तो बाबाजी बसले होते तिकडे तोंड करून.
हां.
बगीचा विकाचा नाही रे म्हणे लाईन्या, ते पाणी पाणीच होऊन गेले, पाणी पाणीच होऊन गेले.
बोलायच्याच आधी. हां.
झालं तिथून फायनल झालं.
हो.
अशा प्रकारचे हे जे व्यक्ती आलेले आहे आणि प्रत्येकच कार्यात आम्हाला बाबाजीच्या आदेशाशिवाय त्याच्या आशीर्वादाशिवाय कोणतंच काम समोर करत नाही.
करत बरोबर.
आणि पूर्ण सध्या ना चालू आहे.
हो.
आमचा मुलगाही बी लागला मार्गी.
तुमचं दर्शन झालं का मग बाबाजीचं? तुम्हाला नाही नेलं का बाबाजी तुमच्या?
मला वडिलांना पहिले नाही, आम्ही लहान होतो तेव्हा तर ते तिथं ओट्यावरच बाबाजी असं तंबाखू खायचे होतं, ते असा हात होता बाबाजीला.
हो. हो, हो, हो.
आम्ही पूर्ण फॅमिली गेलो, पाहुणे आले तेही नेलो दर्शन करायसाठी, बसलो असे समोर, बाबाजी ओट्यावर बसले. जाय म्हणे प्रसाद देते, काय वयसन 4-5 वर्षाचं वयसन त्यावेळेस, प्रसाद देते म्हणे बाबाजी.
हो, हो.
आता मला वाटलं असा हात आहे तर मग प्रसाद देतेच बाबा.
हां.
गेलो, एक काळी टाकली, बमलत ना आलो.
हां. <laughs> प्रसादच दिला.
<laughs> झालं म्हणे बाबू, बाबा म्हणे झालं म्हणे, तू आला का बाबू, आता बस म्हणे तू.
हां. हां, हां.
अशा अशा प्रकारचे सारे अनुभव आजपर्यंत आलेले आहे आणि बरेचसे आपसातले जे लोक आहेत त्यांनाही भरपूर अनुभव आलेले आहे.
हो, अनुभव तुम्हाला. हो. बाबाजीचं तुम्ही अजूनही निष्ठेन तिथं जात असता बाबाजीच्या दर्शनाला अदामला.
हप्त्यात 15 दिवसात
हो. पूर्वजन्माची पुण्याई लाभली तुम्हाला, आहे की नाही?
हो
वडिलांचे जे अनुभव आहे, साक्षात अनुभव ते तुम्ही.
आपण स्वतःला भाग्यवान असे समजतो का त्यानं त्याच्या निकट आपल्याला वास्तव्य दिलं, जागा दिली,
हो. हो, वास्तव बरोबर. जाऊ नाही दिलं. पण वडील जर तिकडे गेले असते MP मध्ये, काही विषयच नव्हता मग.
जाऊ नाही दिलं. नाही मग तर आपण कुठं आलो असतो कोणी माहीत आहे आपल्याला, हे सानिध्य काय भेटलं असतं.
<laughs> हो, हो.
ह्या जो आपला परिसर जो आहे 50 किलोमीटरचा, या सर्व शांत सानिध्यात भरलेला परिसर आहे.
हो, बरोबर.
ह्या आरवी मायबाई, तुकडोजी महाराज, आडकोजी बाबा, सत्यदेव बाबा, लहानुजी महाराज, भिकाजी महाराज, याचा पूर्ण परिसर आहे आपला.
पहा.
27 संतांचा उल्लेख होऊन गेला आर्वी नगरीमध्ये.
अच्छा.
हा, 27 संतांचे एक वामनरावजी निंबाळकर म्हणून कवी आहे, शिवाजी चौकामध्ये त्यांच्या मुलाचं दुकान आहे सलूनचं, निंबाळकर सलून.
हो हो हो. अच्छा. हां हां, निंबाळकर सलून बरोबर आहे.
त्यांनी एक लिखाण केलं आहे, 27 संतांचा त्याच्यात उल्लेख आहे. आणि संत तात्याजी महाराजापासून सगळ्या गोदाबाई वगैरे सगळ्या संतांचा एक उल्लेख आहे त्याच्यात, 27 संतांचा.
अच्छा.
म्हणजे साधारण आहे का पाहतात. ही अशी एक पावनभूमी आहे आपली. आणि प्रत्येक भागाला पहा, तळेगावला महत्व टाकरखेड्यामुळे आलं, खडक्याला महत्व टाकरखेड्यामुळे आलं.
हो. टाकर, हो, बरोबर आहे.
तर खडक्याहून जावं लागते बा कुठं टाकरखेडले, म्हणजे पर्यायानं खडक्याली महत्व आलंच का नाही, तळेगावले महत्व आलं ना, तळेगावहून जावं लागते.
हो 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 हो. टाकर खेळले. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे ह्या गावाचा उल्लेख वारंवार होऊन राहिला, कोणामुळं? तर बाबाजीमुळं.
आणि बरोबर आहे. आता तर संस्थांचा जो काम आणि जो कारभार जो आहे त्याचा एक सिस्टम जो बसवण्यात आलेला आहे
हो बरोबर,
तिथचे कर्त्या लोकांच्या माध्यमातून, ह्या तर वाखाणण्यासारखा आहे.
हो बरोबर, वाखाणे
आणि त्याच्यामध्ये आता स्पीड आली, गती आली त्या कामाले, तर सर्वजण खुश आहे.
बरोबर,
सध्याच्या कारभारावर तिथच्या सर्वजण खुश आहे.
खुश, कामाची प्रगती पाहून.
हो, आता
मी श्री संत आडकोजी महाराज संस्थान सद्गुरू
हो
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सत्यदेव बाबा आणि लहानुजी बाबांचे सद्गुरू आहेत आडकोजी महाराज.
हो हो हो
तर या संस्थांविषयी तुमचे वडील सुद्धा तिथे सुद्धा जात होते, भक्ती होती त्यांना.
हो हो हो
त्या संस्थांच्या बाबतीतलं तुम्ही जे मध्यंतरी शेत वगैरे केलं होतं तो प्रसंग सांगा थोडक्यात.
हो. आता मी दर्शनाला पहिले टाकर खेळले, मग सत्यदेव बाबाच्या इथं, मग आडकोजी बाबाच्या इथं, मग धामंत्रीले तिकडे दर्शन करायला जावं, असा तो क्रम आहे आपल्याला.
हो बर बर,
तर तिची बा शेती आहे बा बाबाजीची, तर संस्थांची असं समजलं आपल्याला.
हो हो हो
दरवर्षी लागते बा लागूनवर. मग आपल्याला थोडासा त्याची लगन होती तशा काम शेती करायची, काही घरची होती आणि काही इथेही करायची बा.
हो हो बर
आता तिथून आपण 12 किलोमीटर राहतो, तर 1-2 वर्षाचं काही ते जमलं नाही.
हो
मग ते तिकडच्या तिकडे त्यांचं ते कोणी ना कोणी लावून घे भारवाडी वगैरे तिकडचे तिकडचे लोक.
बर बर,
मग जाऊन थोडंसं त्यांना सांगितलं का बा थोडंसं लिलाव करा, तर 2 पैसे जास्त आले आपल्या संस्थांच्या कमी पडते.
हो.
तर त्यांनी ऐकलं ते हां संस्थांच्या कमी पडते ना, 2 पैसे जास्त आले तर.
संस्था कामी येईन बा. उद्देश तुमचा निष्काम उद्देश होता आणि चांगला उद्देश होता. हो हो बरोबर,
मग ते संस्थानवाल्यांनी तसं ते
ऐकलं.
योजना आखली आणि लिलाव लावला.
हो हो,
तर पहिल्याच वर्षी 12.5 लाख रुपयात तो लिलाव गेला, डबल पैसे झाले.
डबल आला
त्याच्यानंतर आता 12.5पर्यंत गेला.
15.5 पर्यंत.
हा, तर पहिल्याच वेळेस ज्यावेळेस मी शेती केली तर त्यावेळेस तिथं 11 विठ्ठल रुक्मिणी देवस्थान आहे तिथं, त्यांची बी शेती आहे.
हो हो,
आडकोजी महाराज संस्थान आहे, त्यांची शेती आहे. दोन्ही संस्थांची शेती मी केली होती. तर उमरखेड आणि हे वरखेड, भारवाडी असे 3 ठिकाणी शेती होती ते.
शेती.
तर 11 जून 10 जूनचा दिवस होता.
हो
खूप ऊन पण आली होती, काही पेरागिराचा पाण्या गिण्याचा काही अंदेशा दिसला नाही.
हो हो,
तरी डोक्यात विचार संध्याकाळी असं आले का आता उद्या आपण पेरूनच टाकायचं, सरी जमीन पेरून टाकायची, कोरड्याचं पेरून टाकायची.
कोरड्यात.
असं बसल्या बसल्या ते सद्बुद्धी दिली.
हो
मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी झाकणी लावून दुसऱ्या दिवशी पेरणं सुरू झालं. सर्व शेती एका दिवस पेरली, सरा धुळलाच उडे, पाणी पाणी करे सर्व मजूर बी खूप ऊन तापून राहिली होती.
बर.
जाणारे येणारे लोकही म्हणे एकाच प्रकार मुख दिसून आला म्हणे, एवढा उन्हात पुरून राहिला ह्या, कोणी काही बोले कोणी काही बोले, असं सर्व झालं.
हो.
त्याच्यामध्ये दुपारी हे भारवाडीला लागून शेत आहे, हाडवेला लागून, तर तिथं पेरणं चालू होतं, तर मी तिथं उभा होतो. तर एक मोटरसायकल आली, त्याच्यावर व्यक्ती एक मागं बसला होता, त्यानं आवाज दिला मला. मी गेलो सडकीवर, नमस्कार घेतला. तू न गेले का बाबू शेतीमध्ये हे? मी म्हटलं हो. म्हटलं आपण कुठं असता? काही सांगितलं नाही.
हो.
मग म्हणे ठीक आहे, चांगलं झालं म्हणे. तर आपल्या कार्यात लक्ष द्यायचं म्हणे, ह्या गावात कोण काय बोलतं त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही म्हणे, आपलं काम करायचं म्हणे फक्त.
बरं. हो.
गावात कोण काय बोलतं त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं काम करायचं म्हणे. इतके शब्द ते बोलले.
बर.
मग तुम्ही कुठून आले? काही टाळलं, नाव काय डबल बी टाळलं, हसले.
काय सांग.
मी म्हटलं पाणी वगैरे घ्या, चला म्हटलं.
हो.
नाही म्हणे, आम्हाला समोर जायचं आहे म्हणे. मोटरसायकलवर बसले, मी तिथंच उभा रोडवर. आता तिथून जे गेट आहे वरखेड जायचं जे गेट आहे जास्तीत जास्त 200 मीटर, मी तिथं पाहून राहिलो उभा.
हो. हो हो हो.
त्याच्यानंतर मध्ये इथे मोटरसायकल ना आता गेली गेटमध्ये ना समोर गेली, ते गायबच झाली. आणि दादा 4:45 वाजता आभाळ नाही, काही नाही, काही नाही, पाण्याचा दूर दूर हे नाही, आणि खरोखरच काहीच नव्हतं.
दर्शन दिले.
ह्या उमरखेडच्या शेतापासून ह्या भारवाडीपर्यंत असं पाणी आलं 4:45 वाजता. कोण्या वावरातले अर्धा तास राहिले, कुठं थोडंसं डोबाचं राहिलं, पण ते धावपळ करता करता सर्व मजूर बाहेर काढले. तिथून तर इथपर्यंत बाजूच्या वावरात स्प्रिंकलर चाललो आणि तिथं पाणी पडलं.
पाणी.
तर तिथून तर ह्या वावरापर्यंत असं पाणी पडलं, त्या एका पाण्याला सर्व पीक निघून गेलं, डबल डोबाचंही काम नाही पडलं. हे प्रचिती आली आपल्याला.
अरे.